त्यांचे नाही तर टोटल आपल्या महाराष्ट्रातल्या आदिवासी समाजाच्या मागण्या आहेत. परंतु ह्या मागण्या घेऊन आपले फुलवडेचे जे काही ग्रामपंचायत असेल आणि सगळे ग्रामस्थ असतील, जे काही या ठिकाणी राज्य सरकार ज्या भूमिका घेत आहे ते नेमकीच आपल्या न्यायाच्या विरोधात भूमिका घेत आहे. आणि ज्यावेळेस अशी एखादी भूमिका होते त्याचा जाहीर निषेध करणे आणि ते मागं घ्यायला लावणे, अशी भूमिका घेणे हे सुद्धा एक न्यायाचं काम आहे. आणि ते पहिल्यांदा खरं तर आपल्या एका अशा अनेक संघटना चळवळी वगैरे करतात, पण एखादं गाव पुढे येऊन अशी भूमिका ज्यावेळेस घेते हे नेहमीच 100% हे चांगलं स्वागत आहे. आणि याच्यासोबत आमची बोरघर ग्रामपंचायत 100% तुमच्यासोबत आहे, म्हणजे ह्या उपोषणासोबत आहे, पुढेही भविष्यामध्ये राहील. परंतु काही गोष्टी आपण सगळ्यांनी समजून पण घेतल्या पाहिजेत. इतक्या वर्ष आज स्वातंत्र्याचा आपण सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरं केलं आणि त्याच्यानंतर सुद्धा काही समाजाची इतकी वाईट परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. ही का परिस्थिती आहे याचं विश्लेषण हे खरं तुम्ही आम्ही शिकलेल्या वर्गाने जे जाणकार लोक आहेत त्यांनी नीट केलं पाहिजे. इथून पाठीमागं काय झालं की विश्लेषण नीट न झाल्यामुळं आपल्याला मार्ग सापडलेला नाही. नेमकी तेच होतं, एखाद्या डॉक्टराला जर एखादा माणूस आपण जातोय, ह्या दवाखान्यात जातोय, त्या दवाखान्यात जातोय, नुसते दवाखान्याच्या पायाकडे पडतोय, पण पेशंट काही ठीक होत नाही आणि काहीच फरकच पाय पडत नाही, नुसतं दवाखाना आपण बदलत राहतो. तर तशी आपल्या समाजाची परिस्थिती झाली. तर जोपर्यंत त्या माणसाला नेमकी आजार काय झालाय हे समजत नाही तोपर्यंत कोणताच डॉक्टर नीट इलाज करू शकत नाही. ज्यावेळेस एखादा आजाराचं निदान होतं त्यावेळेस साधा डॉक्टर सुद्धा सांगू शकतो की त्याला हे हे केलं पाहिजे, हा त्याच्यातला भाग आहे. आज आपल्या देशामध्ये किंवा राज्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात आदिवासी समाज आहे आणि तो पिछडलेला का आहे हे तर थोडं आपण समजून घेऊ. एक 2-3 मिनिटं समजून सांगण्याचा एक प्रयत्न करणार आहे. मी ज्यावेळेस कॉलेजला होतो SYला, त्यावेळेस पहिल्यांदा घोडेगावमध्ये मराठी डिपार्टमेंटने राज्यस्तरीय आदिवासी साहित्य संमेलन आयोजित केलं होतं. आणि त्यावेळेस विनायक तुमराम, वारू सोनवणे, तुम्ही ऐकलं असतील, हे महाराष्ट्रातले दिग्गज साहित्यिकांपैकी नाव आहे. आणि त्या त्या कार्यक्रमाला ते आले होते. त्यावेळेस त्यांची व्याख्यानं आम्ही ऐकली. 2 दिवस ते साहित्य संमेलन चाललं होतं, वेगवेगळ्या विषयावर व्याख्यानं होती आणि ते आम्ही त्यावेळेस ऐकलं. त्यावेळेस आम्हाला कळालं, साधारण 2005-6 हे वर्ष होतं आणि त्यावेळेस आम्ही ते व्याख्यान ऐकलं. त्यावेळेस आम्हाला कळालं की 1900 1994ला, 1994 हे जागतिक आदिवासी वर्ष म्हणून साजरं करावं. वर्ष म्हणतोय हा, जागतिक आदिवासी दिन नाही, तर 2094 हे जागतिक वर्ष म्हणून साजरं करावं असं जे त्या 94ला आम्हाला काहीच माहित नव्हतं का हे वर्ष साजरं करावं म्हणून. हे आम्हाला केव्हा कळालं? राजू घोडे 2005 साला ज्यावेळेस कॉलेजला गेला त्यावेळेस कळालं. म्हणजे बघा, इतक्या कळालं हा, साजरा करायचा हा नंतरचा विषय आला, परंतु इन्फॉर्मेशन कळाली आपल्याला. मी काय कळाली नाही तर इथले राज्यकर्ते असले, इथले सरकार असेल, यांनी जाणीवपूर्वक, मी शब्द खूप जबाबदारीने वापरतो की जाणीवपूर्वक आपल्याला तुम्ही आदिवासी आहेत किंवा इथं आदिवासी भारतामध्ये आहेत असा अनेक काही लोकांचं म्हणणं आहे की इथं आदिवासी नाही आहेत. हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही हा, असं काही लोक आहेत. आणि हे लोक कोण आहेत हे मात्र तुम्हाला ओळखायला शिकलं पाहिजे. म्हणजे इथं आदिवासी नाही असं म्हणणारा कोण आहे जोपर्यंत तुम्हाला कळत नाही तोपर्यंत आपण पुढची चाल खेळू शकत नाही. बुद्धिबळाचा डाव माहिती आहे आपल्याला, तशी ही जीवनातले डाव आहे. पहिला डाव आपल्याला कळता आलं पाहिजे की इथं आदिवासी नाही व म्हणणारा वर्ग कोण आहे तो आपल्याला ओळखता आला पाहिजे. कारण पहिला दोषी तो आहे की त्याच्यामुळं आपण इतक्या पिछाडीवरती आहे. म्हणजे 2094चं जर जागतिक आदिवासी वर्ष साजरे झाले असते तर त्याच वेळेस आपल्या समस्या, आपण कुठं आहे, किती सोयी सुविधा झाल्या, त्याचं एक अनालिसिस त्या वर्षी झालं असतं, पुढं काही प्रगती झाली असती, पण ते होताना दिसलं नाही. नंबर 1चा भाग हा. आणि दुसरं की जे जे आदिवासी नाही आहेत असं म्हणतात, कोणते राजकीय पक्ष आहेत, कोणत्या संघटना आहेत, कोण आहेत, हा एक नंबरचा भाग. आणि दुसरा भाग की यांना सपोर्ट कोण करतंय, यांना सहकार्य कोण करतंय. काल आमचे नाना आहेत प्रदीप कुमार गणपत गोडे, बऱ्यापैकी कोणाला माहीत असेल, पोलीस क्षेत्रामध्ये एक टॉप 10 नॉन करप्टेड अधिकाऱ्यांपैकी एक मोठा अधिकारी, तो त्याच्या लेवलला कोर्ट केसमध्ये भांडतोय, पण त्यांच्याशी आमचा संवाद चालू होता. त्यांनी म्हणजे त्यांनी सांगितलं की जे काही मोठ्या हत्याकांडामध्ये आरोपी आहे, हां, आता ते सगळं तुम्हाला <laughs> माहिती आहे, आणि ज्याला तडीपार केलंय तो ह्या देशाचा पंतप्रधान आणि गृहमंत्री आहे. हे कोणाचं वाक्य आहे? एका पोलीस क्षेत्रामध्ये नॉन करप्टेड टॉप 10 अधिकाऱ्यापैकी एक जो अधिकारी आहे त्याचं स्टेटमेंट आहे. बरं, मग हे असं का होतंय? तर हे आपल्याला ओळखता आलं पाहिजे. आपण आपले आपले कार्यकर्ते, आपले नेते जे आजपर्यंत संधी साधूपणाचं राजकारण करतात आणि त्यांना आपण सपोर्ट करतो, हे आपलं अपयश आहे आदिनाथ. या सगळ्या गोष्टी त्याच्यामुळे पेंडिंग आहेत. नंबर 1चा मुद्दा आहे. काय मुद्दा आहे? धनगर समाजाला आदिवासी आरक्षणामध्ये समावेश करू घेऊ नका, ही मागणी आहे. करायची गरजच नाही, कारण ते नाहीच आहे. तर साधं लॉजिक आहे. एखाद्याला आदिवासी म्हणून जर सिद्ध करायचे असेल, 1, 2, 3 असे 13 निकष आहेत. त्या 13 निकषामध्ये ते पात्र ठरावे लागतात तर ते आदिवासीमध्ये बसतात, ते बसतच नाही. परंतु तुम्ही विचार करा की आदिवासीमध्ये धनगरांना समाविष्ट करा अशी भूमिका कोणी घेतली? आता मी नाव घेणार नाही पक्षाचं, पण तुम्हाला सगळे माहिती आहे. एक मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष जर सोडला तर सगळ्या पक्षांनी घेतली, तुम्हाला मी सांगतो.